नमस्कार सर.
नमस्कार.
समर फाउंडेशन मार्फत जो आपल्याला राज्यस्तरीय व्यसनमुक्ती आणि मधुमेह दूत पुरस्कार मिळाला आहे, तर कसं वाटतंय सर हा पुरस्कार घेतल्यावरती आपल्याला सर?
हा पुरस्कार मिळाल्यानंतर मला असं वाटलं की आमच्या कामाची पोचपावतीच आहे.
हा सर.
आणि प्लस ह्याच्यापेक्षा अधिक महत्वाचं हे वाटतं की आम्ही जे काय आतापर्यंत काम करत आलोय, त्याच्यामध्ये आम्ही लोकांचे जे अनुभव ऐकले की आतापर्यंत त्यांना जे कोणी असं भेटलंच नव्हतं की त्याच्यामुळे व्यसनामधून किंवा मधुमेह यामधून आम्हाला कोण बाहेर काढू शकतो.
हा सर.
त्यांनी आशा सोडली होती. पण आम्हाला ज्यावेळेस त्यांनी भेटले की त्यांनी असं म्हणले की आम्हाला असं काय माहितच नव्हतं की याच्यातून बाहेर पडता येतं किंवा ह्याच्यातून मुक्त होता येतं.
माहितीच नाही. बाहेर पडता येते किंवा मुक्त होता येते. हा.
हा, त्यांनी बरेच दवाखाने केले, ज्यांना जे वाटलं जे उपचार त्यांनी केले, पण ज्यावेळेस त्यांनी हात टेकले त्यावेळेस त्यांना हे म्हणजे हा मार्ग सापडला त्यांना आणि त्यांची आमची भेट झाली.
बरोबर बरोबर हा सर.
त्यावेळी लोकांचे जे अनुभव होते की नाही ते अप्रतिम होते. त्यांनी जे अनुभव आम्हाला सांगितले आणि त्यांनी असं म्हणले की तुम्ही आम्हाला देवासारखं भेटला.
बरोबर बरोबर
हे जे त्यांचं ऐकून आम्हाला जे भारावून गेलो आम्ही, तो अनुभव एक वेगळाच होता.
भारावून गेलो, हा. वेगळाच होता.
हा, आणि हे जे काय आपलं समर सोशल फाउंडेशनने जे काय काम कार्य चालू केलंय यांच्याबद्दल अगदी अभिमानच वाटतोय आम्हाला, कारण त्यांनी हे काम जर चालू केलं नसतं तर आज खूप लोक म्हणजे विनाशाच्या पातळीवर गेली होती.
हा सर. बरोबर आहे की, बरोबर आहे.
पण ह्याच्या कार्यामुळे जवळजवळ त्यांना खूप आधार मिळाला, जवळजवळ देवाचं दुसरं देवदूतच भेटल्यासारखं म्हणायला पाहिजे त्यांना.
आधार मिळालेला. हो हो सर.
हो, एवढंच आहे.
धन्यवाद सर.